CET examination 2025साठी फॉर्म हे आता चालू झालेले आहेत. तुम्हाला जर 2025मध्ये कोणतीही CET द्यायची असेल तर या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं प्रत्येक CETसाठी, म्हणजेच MHT CET झालं, B.Ed CET झालं, LLB 3 years CET आहे, अशा वेगवेगळ्या CETचे फॉर्म तुम्हाला कसे टाकायचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता एक एक करून प्रत्येक CETचे फॉर्म हे चालू होत आहेत. जसे की B.Ed CET चालू झाले आहेत, LLB 3 years चालू झालेले आहेत, तसेच MHT CET झालं ते देखील आता फॉर्म चालू होतील. तर आता तुम्हाला यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं ते आपण इथे बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. CETचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता किंवा गुगलवरती तुम्ही CET sale असं देखील सर्च करून या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा, इथे फक्त CETचाच फॉर्म भरला जात नाही, म्हणजे CET एक्झामचाच फॉर्म भरला जात नाही, तर इथून पुढील कॅप प्रोसेसबद्दल देखील इथेच अपडेट येत राहतात आणि तुम्हाला ॲडमिशन पोर्टलची लिंक देखील इथूनच मिळते. तर आपण त्यावरती देखील पुढे व्हिडिओ टाकणार आहोत. आता सध्या फक्त CET examination form कसा भरायचा ते सांगणार आहोत. एक्झाम झाल्यानंतर ॲडमिशन कॅप राऊंडचे फॉर्म चालू होतील ते देखील आपण नंतर सांगणार आहोत. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला जर लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असतील तर स्क्रोल डाऊन करायचं आहे. इथे बघा, पूर्ण ऑलमध्ये नोटिफिकेशन आलेले असेल. इथे PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. जसं की आता B.Edचं जे रजिस्ट्रेशन आहे ते चालू झालेलं आहे आणि तिथे डाउनलोड करून तुम्ही बघू शकता की त्याची स्टार्ट डेट, एंड डेट काय आहे. या प्रकारे तुम्हाला कोणकोणत्या CETचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत ते तुम्हाला इथे कळणार आहे. इथे तुम्ही आणखी देखील दुसरे नोटिफिकेशन बघू शकता. आता तुम्हाला कोणत्याही CET साठी जर अर्ज करायचा असेल तर त्या अगोदर तुम्हाला तुमची प्रोफाईल CET पोर्टलवरती बनवणं गरजेचं आहे. म्हणजेच CET सेलची ही वेबसाईट आहे. इथे CET examination portal यावरती जाऊन तुम्हाला प्रोफाईल बनवणं हे कंपल्सरी आहे. व त्यानंतर तुम्हाला मधात ऑप्शन असतील की आता तुम्हाला कोणत्या CETला अप्लाय हे करायचं आहे. तुमच्या क्वालिफिकेशननुसार पूर्ण डिटेल्सनुसार तिथे तुम्हाला पूर्ण CET दिसतील, ज्या ज्या CETचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. पण त्या अगोदर तुम्हाला कोणतीही CET द्यायची असेल तर तुम्हाला प्रोफाईल बनवणं म्हणजेच रजिस्टर करणं कंपल्सरी आहे. तर ते तुम्ही आता करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये कसं रजिस्ट्रेशन करायचं ते पूर्ण सांगू, त्यानंतर CETला अप्लाय कसं करायचं ते सांगू. तर आता CETला अप्लाय करायचं असेल तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे बघा ऑप्शन दिसेल CET examination portal for academic year 2025-26, यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल, म्हणजेच तुम्हाला नवीन टॅबमध्ये असं पेज दिसेल. तुम्ही जर अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल, तुम्ही नेक्स्ट टाइम आला असाल तर तुम्ही इथे डायरेक्ट लॉग इन हे करू शकता. पण आपण पहिल्यांदा तिथे आलो आहोत तर आता आपल्याला इथे रजिस्टर करून घेणं गरजेचं आहे. तर इथे तुम्हाला आता न्यू युजरमध्ये रजिस्टरवरती क्लिक हे करायचं आहे. इथे रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे पूर्ण डिटेल्स तुम्हाला भरायचे आहे, नॉर्मल डिटेल्स आहे. इथे सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला फर्स्ट नेम आणि middle name as per SSC HSC marksheet, त्यानुसार तुम्हाला इथे फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचं आहे. व त्यानंतर इथे तुम्हाला लास्ट नेम तुमच्या SSC किंवा HSC मार्कशीटनुसार टाकायचं आहे. तुमची HSCची मार्कशीट नसेल तर तुम्हाला SSCच्या मार्कशीटनुसार तुम्ही इथे टाकू शकता. ते टाकल्यानंतर की ईमेल ID द्यायचा आहे. ईमेल ID शक्यतो चालू द्यायचा आहे, कारण की तुम्हाला पुढे देखील ॲडमिशन प्रोसेसमध्ये लागणार आहे. तर एकच ईमेल ID ठेवायचा आहे, जेणेकरून नंतर देखील तुम्ही काही ॲप्लिकेशन ID विसरले, पासवर्ड विसरले तर तुम्ही फॉरगेट करू शकता. नंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे व कन्फर्म पासवर्डमध्ये तोच पासवर्ड पुन्हा हा टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ही टाकायची आहे व त्यानंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक हे करायचं आहे. आता आपण इथे पूर्ण डिटेल भरून घेऊया. आता आपण इथे पूर्ण डिटेलही भरून घेतलेले आहे व आता आपण रजिस्टरवरती क्लिक हे करत आहोत. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा ईमेल येईल. या ईमेलमध्ये बघा तुम्हाला व्हेरीफाय ईमेल यावरती क्लिक हे करायचं आहे. व्हेरीफाय ईमेलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता अशी विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला क्लिक here to proceed यावरती क्लिक करून तुमचा ईमेल ॲड्रेस हा व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. ईमेल ID verified केल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा येऊन क्लिक here वरती क्लिक करायचं आहे व आता तुमचा ईमेल ID already टाकलेला असेल, नसेल तर तुम्ही स्वतः टाकून घ्यायचा आहे व नंतर पासवर्ड टाकून लॉग इन हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणजे तिथे साइन इन वरती क्लिक करायचं आहे. आता साइन इन केल्या केल्या तुम्हाला एक युजर इन्फो म्हणून पेज दिसेल. यामध्ये बघा तुम्हाला बाकीची डिटेल ही पूर्ण भरायची आहे, जसे की तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचं फादर नेम म्हणजेच फादरचं फर्स्ट नेम इथे तुम्हाला टाकायचं आहे, मदरचं फर्स्ट नेम इथे टाकायचं आहे, तसेच मोबाईल नंबर तुम्हाला तोच टाकायचा आहे जो की सध्या अवेलेबल आहे, कारण की त्यावरती तुम्हाला OTP हा येणार आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे रिलिजन असेल म्हणजेच धर्म असेल जो असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रिजन टाकायचं आहे तुमचं. जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुम्हाला रुरल हे सिलेक्ट करायचं आहे, शहरी भागातून असाल तर अर्बन हे तुम्हाला सिलेक्ट हे करायचं आहे. जे असेल ते तुम्हाला तुमच्यानुसार टाकायचं आहे. तुमची मातृभाषा कोणती आहे ती तुम्हाला इथे टाकायची आहे. मराठी असेल तर तुम्ही मराठी सिलेक्ट करू शकता, हिंदी असेल जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. ते झाल्यानंतर नॅशनॅलिटी ऑटोमॅटिक आलेली असेल. तुमची ॲन्युअल इन्कम जी आहे 15 ते 50 हजार असेल, 50,000 ते 1 लाख जी असेल तुमच्यानुसार ही सगळी डिटेल्स तुमच्यानुसार तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, मॅरिड अनमॅरिड. त्यानंतर परमनंट ॲड्रेस तुम्हाला तुमच्यानुसार टाकायचा आहे. परमनंट ॲड्रेस टाकल्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि सध्याचा ॲड्रेस जर सेम असेल म्हणजेच करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला इथे चेकवरती क्लिक करायचं आहे. तुमचा पूर्ण वरची डिटेल्स खालीही भरल्या जाईल. त्यानंतर बघा आता इथे तुम्हाला ही मेन डिटेल्स अदर डिटेल्समध्ये तुम्हाला भरायची आहे. यामध्ये बघा जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल म्हणजेच डोमिसाईल महाराष्ट्राचे असाल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत असाल, मायनॉरिटी डिटेल्स जी असेल तुमची येस नो तुमच्यानुसार तुम्हाला हे करायचं आहे. मायनॉरिटीमध्ये येत नसाल तर नो करायचं आहे. एखादी डिसेबिलिटी असेल म्हणजेच तुम्ही हँडिकॅप असाल तर तुम्हाला येस करायचं आहे, नाहीतर नो वरती क्लिक हे करायचं आहे. आता त्यानंतर बघा select SSC equivalent passing year म्हणजेच तुम्ही दहावी कधी पास झाला ते तुम्हाला इथे वर्ष हे टाकायचं आहे. ज्या वर्षी तुमचं दहावीचं पासिंग इयर आहे तुमच्या मार्कशीटवरती असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं SSCचं टोटल पर्सेंटेज म्हणजेच तुमचं दहावीला जितकी तुम्हाला पर्सेंटेज मिळाले ते तुम्हाला टाकायचं आहे व 2 डेसिमल पर्यंत. समजा तुम्हाला 70.40 असतील तर पॉईंटच्या नंतर तुम्हाला 2 डेसिमल पर्यंत पर्सेंटेज तुमचे टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला SSCचा जो बोर्ड आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा. तुमचा CBSE असेल, महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल, जे असेल ते तुमच्यानुसार तुम्हाला इथे डिटेल ही द्यायची आहे. त्यानंतर दहावीचं स्कूल स्टेट म्हणजेच कोणत्या राज्यात तुम्ही दहावी पास झाला ते स्टेट तुम्हाला टाकायचं आहे. महाराष्ट्राचं असेल तर तुम्ही इथे महाराष्ट्र टाकू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला बारावीचं स्टेटस हे विचारेल की तुम्ही यावर्षी बारावीला अप्लाय केलेला आहे का, म्हणजेच तुम्ही यावर्षी बारावीची एक्झाम देणार आहात का. जर तुम्ही देणार असाल येस तर तुम्हाला कोणती डिटेल मागितल्या जाणार नाही. तुम्ही जर नो केलं तर याचा अर्थ तुम्ही 2025च्या अगोदरच तुमची बारावी कंप्लीट झालेली आहे आणि आता तुम्हाला इथे बारावीची पूर्ण डिटेल ही टाकायची आहे. तर इथे तुमच्यानुसार तुम्हाला येस नो वरती क्लिक हे करायचं आहे व नंतर सेव्ह चेंजेस वरती क्लिक हे करायचं आहे. सेव्ह चेंजेस वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेटा अपडेटेड सक्सेसफुली असा पॉपअपचा मेसेज दिसेल, म्हणजेच तुमची डिटेल ही पूर्ण भरलेली आहे असं तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर तुम्हाला इथे प्रोफाईल दिसेल बघा, एडिट प्रोफाईल, यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जी पूर्ण डिटेल भरलेली आहे ती तुम्हाला आता इथे एडिट करता येणार आहे. तुमचं नाव चेंज करता येणार नाही, तुम्हाला मोबाईल नंबर नाही, ईमेल नाही आणि डेट ऑफ बर्थ नाही, पण बाकी चेंजेस तुम्ही करू शकता इथे. आता ते झाल्यानंतर आता तुम्हाला CET साठी अप्लाय हे करायचं आहे. आता हे बेसिक फॉर्म झाला, यामध्ये आपण नॉर्मल डिटेल टाकली, प्रोफाईल क्रिएट झाली, तुम्ही लॉग इन लॉग आउट करू शकता. इथेच आता तुम्हाला रजिस्ट्रेशन आहे, त्यानंतर हॉल तिकीट येईल, स्कोर कार्ड येईल, इथेच तुम्हाला पूर्ण डिटेल ही पुढे येणार आहे. आपण त्यावरती देखील पूर्ण अपडेट टाकणार आहोत. तर आता तुम्हाला CET चा फॉर्म भरण्यासाठी ते CET registration यावरती क्लिक हे करायचं आहे. यामध्ये बघा आता ज्या ज्या CET चे फॉर्म चालू झालेले आहेत ते तुम्हाला अशा टॅबमध्ये दिसतील, म्हणजेच डार्क मोड मध्ये दिसतील. ज्या अजून चालू नाही झाले त्याच्या खाली असं दिसेल रजिस्ट्रेशन will start soon. तर आता अंडर ग्रॅज्युएट मध्ये बघा MHT CET चा ऑप्शन आलेला आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये MBA झालं, MMS CET, तसेच ॲग्रिकल्चरची जी MHT CET आहे ते आलेली आहे, B.Ed CET चे फॉर्म सुरू झालेले आहेत, LLB 3 years असं बरेचसे चालू झालेले आहेत. आता प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर तुम्हाला ज्यासाठी अप्लाय करायचं आहे तिथे आता तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इथे आता आपण MHT CET 2025 ला क्लिक हे करत आहोत. आता यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला आणखी नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल. तुमचं अकाउंट लॉग इन असेल पण तुम्हाला नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल. आता इथे बघा, इथे तुम्हाला पूर्ण अटी दिलेल्या आहेत की तुम्हाला CET देण्यासाठी कोणकोणते निकष पूर्ण करावे लागतील, म्हणजेच तुमची बारावी असणं गरजेचे आहे. त्या प्रकारे पूर्ण डिटेल इथे आहे, तुम्ही वाचू शकता. इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये आहे. तसेच तुम्हाला फीस किती लागणार ते देखील आहे. हे तुम्ही पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे चेकबॉक्सवरती चेक करून तुम्हाला I accept and proceed वरती क्लिक हे करायचं आहे. आता तिथे क्लिक केल्यानंतर बघा तुमचं पूर्ण नाव जे आपण प्रोफाईलमध्ये भरलं होतं ती अर्धी डिटेल पूर्ण इथे भरलेली असेल. तुम्हाला आता स्क्रोल करून खाली हे यायचं आहे. पूर्ण डिटेल भरलेली आहे ती पाहून जर त्यामध्ये काही करेक्शन असेल तर तुम्हाला बॅक जाऊन प्रोफाईलमधून चेंजेस हे करायचे आहेत. बरोबर असेल तर तुम्हाला इथे सिक्युरिटी की म्हणजेच सिक्युरिटी पिन जो आहे तो इथे टाकायचा आहे व तो टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे व तो OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTP करायचा आहे व एक नॉर्मल डिटेल्स तुमच्याबद्दलचीच तुम्हाला पुन्हा थोडीशी डिटेल्स टाकून फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तुमचा फोटो सिग्नेचर अपलोड करायची आहे व तसेच तुम्हाला कोणतं एक्झामिनेशन सेंटर पाहिजे ती डिटेल्स तुम्हाला तिथे भरायची आहे. या प्रकारे तुम्ही MHT CET चा फॉर्म कंप्लीट करू शकता. इथे आता हा डमी फॉर्म आहे, त्यामुळे आपण आता पुढे जात नाही आहोत. तसेच तुम्हाला ज्या CET साठी अप्लाय करायचं आहे ती तुम्ही इथून करू शकता. या प्रकारे तुम्ही CET साठी प्रोफाईल क्रिएट करू शकता व ज्या CET ला अप्लाय करायचं आहे तिचा फॉर्म हा भरू शकता. तसेच जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल, समजा तुम्हाला B.Ed CET साठी डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल की पूर्ण फॉर्म कसा भरायचा, तसेच MHT CET साठी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्यावरती देखील नेक्स्ट पार्टमध्ये प्रत्येक CET वरती फॉर्म हा टाकू. इथे फक्त आपण आता एक प्रोफाईल बेसिक क्रिएट करणं आणि अप्लाय कुठून करायचं ते इथे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला देखील तुम्ही जॉईन हे होऊ शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा.